नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आमचे अब्बा पाकिस्तानात नाही तर हिंदुता हिंदुस्थानामध्ये बोलले आहेत, त्यामुळे कोणतीही मस्ती केली तर चुनचुन के मारेंगे या शब्दात भाजपाचे आमदार nitesh Rane यांनी खुलेआम धमकावलं आहे. महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ आज अहमदनगरमध्ये सकल हिंदू समाजाकडून मोर्चा काढण्यात आला. रामगिरी महाराज यांनी वादग्रस्त विधान केलं होतं. त्यानंतर मुस्लिम समाजाकडून त्यांच्यावर कारवाईची मागणी करण्यात आली. अहमदनगरमध्ये आज रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला आमदार nitesh Rane यांनी देखील हजेरी लावली. यावेळेस ते बोलत होते की छत्रपती शिवाजी महाराजांकडे कोणी वाकड्या नजरेने पाहिले तर शुक्रवारी कोणी वर येणार नाही. आमचे अब्बा आमचे अब्बा तुमच्या पाकिस्तानात नाही तर हिंदुस्थानात बोलत आहे. त्यामुळे एवढ्या संख्येने बाहेर येऊ की किड्या मकोड्यासारखे मारू. ज्या रॅलीत nitesh Rane चालतो तिकडे कोणी येत नाही. हा हिंदू हिंदुस्थानाचा देश आहे, इथे फक्त भगव्यांचंच चालतं, बाकी कोणाचंही इथं चालत नाही, अशा शब्दात nitesh Rane यांनी धमकावलंय. तर महंत रामगिरी महाराज झाकी है, पुरा हिंदुस्तान बाकी है. महाराज वन्स मोर, तुम्ही पुन्हा बोलून दाखवा. मी काहीही प्रचार भाषणावाला नाही. मी पूर्ण कार्यक्रम करून येतो. त्रेसष्ट एन्काउंटर आदेश देणारा मुख्यमंत्र्यांचा मुलगा मी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कडवट हिंदू आहे. देवेंद्र फडणवीस तर शंभर टक्के हिंदुत्वाचा असल्याचं nitesh Rane यांनी म्हणाले. हिंदू मुस्लिम कोण करत आहे, जो नियम तुम्ही पाठवला तेच आम्ही त्याच्यावर फॉलो करत आहे, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.